जेवताना तोंडी लावायला अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी, बनवायला अगदी सोपी कढीपत्ता चटणी. यासाठी सर्वप्रथम भरपूर कढीपत्ता घ्या. किती घ्यायचा याचा असं काही प्रमाण नाही, पण भरपूर घ्या. हा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. मग अशी ही पानं काडीपासून वेगळी करून घ्या. सर्व पानं अशी एका कापडावर पसरवून कोरडी करून घ्या. आता या चटणीला लागणारं बाकी साहित्य बघूया. 1 वाटी दाणे, पाऊण वाटी तीळ, 1 वाटी डाळ, आमचूर पूड, तिखट, मीठ, जिरे आणि लसूण. आता एक मोठी जाड बुडाची कढई गॅसवर ठेवा आणि दाणे घेऊन मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्या. दाणे छान भाजून झाले की एका ताटात काढून घ्या. आता डाळही कढईत भाजून घ्या. हे तसे भट्टीत भाजलेलेच असतात, त्यामुळे अगदी थोडा वेळच परतून घ्या. आणि दाण्याच्याच ताटात काढून घ्या. आता तीळ घ्या कढईत आणि तेही खमंग परतून घ्या. तीळ ना पटकन जळू शकतात, त्यामुळे सतत परतत राहा. भाजले गेले की तेही दाण्याच्या ताटात काढून घ्या. आता कढईत 2 पळ्या तेल घ्या. कढई गरमच असल्यामुळे तेलही लवकर तापेल. आता त्यात 2 चमचे जिरे घाला आणि काही सेकंद परतून घ्या. आता यात लसूण घाला आणि मिनिटभर परतून घ्या. लसूण नीट परतला गेला की यात एक मोठा चमचा तिखट घाला आणि व्यवस्थित एकजीव करून घ्या. काही जण कच्चं तिखटच चटणीत घालतात, पण असं फोडणीत परतून तिखट वापरलं तर ते बाधत नाही. आता हे तयार झालेलं मिश्रणही दाण्याच्या ताटात ओता.
कढईमध्ये परत 3 पळ्या तेल घ्या आणि तेल तापलं की सगळा कढीपत्ता यात घाला. आता कढीपत्ता मंद आचेवर अगदी खरपूस होईपर्यंत एकदम हलक्या हाताने परतत राहा. शेवटी ही हलकी पानच आहेत, त्यामुळे जड हाताने करायला जाल तर कढीपत्ता कढईत कमी आणि बाहेरच जास्ती पळ काढेल. पानं सुरुवातीला अगदी गडद हिरवी आहेत बघा. जशी जशी ती भाजली जातात तसा तसा त्यांचा रंगही बदलू लागतो. ही चटणी मधुमेहींसाठी, वजन कमी करण्यास प्रयत्नशील असलेल्यांसाठी विशेष चांगली आहे, कारण यात औषधी गुणधर्मीय कढीपत्ता तर आहेच, पण बाकी सर्व पदार्थही लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेले आहेत. पानं भाजली गेली की अशी कुरकुरीत व्हायला लागतात. त्यांचा आवाज कसा यायला लागतो पहा. छान भाजली गेली की गॅस बंद करा आणि राहू द्या कढई थंड होईपर्यंत. आता भाजलेला कुरकुरीत कढीपत्ता खलबत्त्यात काढून घ्या. सगळा एकदम मावणार नाही, त्यामुळे जेवढा मावेल तेवढा घ्या. यात दाणे, डाळं, तीळ आणि फोडणीचं मिश्रण घाला. 1 चमचा मीठ आणि आमचूर पूड घाला. आणि आता कुटायला सुरुवात करा. थोडं कुटलं की कढीपत्त्याच्या पानांचा कूट होईल आणि खलबत्त्यात थोडी जागा होईल. आता यात उरलेला कढीपत्ता घाला. डावाने थोडा खलबत्त्यात दाबून घ्या आणि परत कुटा. गरज पडल्यास चमच्याने मिश्रण थोडं खालीवर करून घ्या. परत उरलेला कढीपत्ता घाला, डावाने थोडा दाबून घ्या आणि परत कुटा. आणि मग चटणी छान तयार होईपर्यंत कुटत राहा.
मध्ये थोडी चवही घेऊन बघा. तिखट, मीठ काही कमी असेल तर त्याप्रमाणे मिश्रणात घाला. घ्या, खमंग, पौष्टिक, आरोग्यदायी कढीपत्ता चटणी तयार.